गोल्टी शिरजगाव कांदा मार्केट. गोल्टी काय भाव गेली? काय भाव गेली गोल्टी?
707.
707 रुपये. ही गोल्टी काय भाव गेली? 528 रुपये. 528 रुपये गेली गोल्टी. हे काय भाव गेली गोल्टी? 332 रुपये. चोपडा, चोपडा तात्या. काय भाव गेले काका कांदे? काय भाव गेले? 1235 रुपये. 1235 रुपये. वाल्मिक भाऊ आले. काय कोडपाटी जय. काय भाव गेले? हा, 1361 रुपये गेले. नंबर एक गेले. क्वालिटी माल आहे. नंबर एक गेले. काका, कांदे का भाव गेले? 1354 रुपये गेले काकाचे कांदे. हे बघा, 1354 रुपये. शिरजगाव कांदा सुपर माल आहे. चमक आहे मालाला.
इकडे चेहरा घ्या ना चांगला.
काय भाव गेले कांदे?
1265.
1265 रुपये गेले. 1265. गोल्टी का भाव गेली? 775 रुपये गोल्टी गेली. कलर आहे गोल्टीला, बिस्किट कलर, सुपर माल. काय भाव गेला?
1325.
1325.
Top quality.
Top क्वालिटीचा माल आहे. नंबर एक गेला. शेतकरी खुश. शेटे पाटील, काय भाव गेले कांदे आपले? 1150 रुपये गेले.
मजा नाही आली राव.
मजा नाही आली म्हणते. कमी.
1400. 1500 भावात माल आहे. मागच्या हप्त्यात 1400, 1450 रुपये आले.
कमी गेले आता.
कमी केले ना.
मीडियम गोल्ड आहे.
मीडियम गोल्ड काय, चांगला गोल्ड.
सुपर गोल्ड आहे. कलर आहे, साईज आहे, सुपर माल आहे ना. चोपडा माल आहे. का भाव गेल चोपडा कांदा?
चोपडा तो गेला 325.
325 रुपये चोपडा गेला. शिरजगाव कांदा मार्केट. 1100 रुपये गेले. हे बघा, 1100 रुपये. सुपर माल. इकडे चोपडा माल का भाव गेला?
422.
422 रुपये. पत्ती आहे चोपड्यामध्ये, पत्ती. गोल्टी का भाव गेली? 441 रुपये गोल्टी गेली. गोल्टी का भाव गेली? 600 रुपये गोल्टी गेली दादाची. दादा आलेले आहेत आज कांदे घेऊन. मोठे सरकार शेठ.
1250.
सुपर माल. काय भाव गेला?
1250.
1250 रुपये गेला. दादाचे कांदे 1250 रुपये गेले.
काय नाव आहे चॅनलचं का इंस्टाग्राम अकाउंट?
काय भाव गेले दादा कांदे?
706.
706 रुपये गेले. 706. पाणी लागलेलं आहे वाटतं थोडंसं. काय भाव गेले मीडियम गोल्ड?
मीडियम गोल्ड गेला 1236.
सुपरमध्ये 1236 रुपये गेले सुपरमध्ये पण. काय भाव गेले कांदे ओ दादा? ट्रॅक्टरवाले काय काय भाव गेले? 1262 रुपये. हे बघा, सुपर माल आहे. चला, मीडियम गोल्टा कुठे गेले शेतकरी? शेतकरी कुठे? काय भाव गेले विचारा. ओ दादा, काय भाव गेले कांदे? 1100, 1100 रुपये गेले. काय भाव गेले आपले कांदे? 850 रुपये गेले. बघा, 850. चोपडा, गोल्टीमध्ये चोपडा आहे. काय भाव गेले ओ दादा? काय भाव गेले? 250 रुपये गेले. काय भाव गेले?
1261.
हा, 1261 रुपये गेले.
1261.
शिरजगाव कांदा मार्केट. कुठले शेतकरी?